लायटर काका, फोन आहे का लायटर आहे?
लायटर आहे ना.
कसं काय चालतं ते?
याच्यात 12-3 एम्पियरचा ट्रान्सफॉर्मर बसलेला आहे, त्याच्या विथ कनेक्शन आहे.
बर. हा, मग असं उचललं की काय होतं?
हो, चालू होतं.
अच्छा.
हा, हॉर्न वाजतो, इकडे लाईट बी लागती आणि कॉईल बी पेटते.
हा. अरे बापरे, किती?
हा, आणि ठेवलं का बंद होतं.
हा. अच्छा, अरे फारच डोकं लावलं हो तुम्ही. कुणी डोकं लावलंय?
हो, 32 मी स्वतःच बनवेले, 32 वर्ष झाले त्याला.
32 वर्ष.
32 वर्ष.
हे ना एकदा टेलिफोन डिपार्टमेंटला दाखवून दे ना की फोनचा असा उपयोग आहे.
हो हो, बऱ्याच लोकांना माहिती आहे. हो, बऱ्याच लोकांना माहिती आहे ना ते.
हा, <laughs> बऱ्याच लोकांना माहिती ना, फारच भारी आहे Lighter phone.
हो.
<laughs> आपले लोक काय करतील याचा काही भरोसाच नाहीये. फोन उचलला की लाईट चालू, सिगरेट पेटवायची, परत ठेवला की शिट्टी पण बंद आणि डिस्कनेक्ट होतं.
हो, ठेवलं का बंद. बंद. हो हो.
बॅटरी चार्जिंग किती वेळ दिवस जातं?
बॅटरी नाही, लाईटवर.
लाईटवर चालतं.
हो, लाईटवर
वा वा वा, म्हणजे थोडक्यात तुम्ही सिगरेट पिणाऱ्यांची सोय करून ठेवली आहे.
सोय करून ठेवली, बरोबर.
Very good. <laughs> गंमत आहे हो सगळी.
हो, फोन उचलला इकडे लाईट लागते ना, हॉर्न वाजतो.
हा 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 हा.
हा, म्हणजे आम्हाला कळतं कोणीतरी तिकडे लाईट उचललंय.
रात्री काय करता मग? रात्री चालू राहतं?
हो, 24 म्हणजे दुकान बंद करायच्या वेळेस बंद होऊन जातं.
अच्छा, बर बर बर, म्हणजे एकदम सेफ्टी आहे बा.
हो, सेफ्टी सेफ्टी, काही प्रॉब्लेम नाही.
<laughs> एकदम मस्त.
हो.
तरी काय झालं?
लायटर एक महिना बंद पडला, तर मग त्याचा जो ट्रान्सफॉर्मर असतो कॉपरचा, तो ओरिजिनल मार्केटला भेटत नाही आता सध्या.
बर. हा हा हा. बर. हा.
मग एका कारागीरकडून मी तो वाइंडिंग करून घेतला आणि मग त्याच्यात बसवला, मग आता लायटर चालू झालं.
बर. मग लोकांची खूपच गैरसमज झाली असेल ना, लगेच पेटवता येत नसेल.
हो हो हो. बरोबर बरोबर.
<laughs> न काडी पण विडी आहे.
नाही काही. हो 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 हो.
<laughs>
तुमचं आडनाव काय काका?
मी प्रवीण मानकर साहेब.
बरं बरं, तुमच्यासारखीच फेसिंग माझ्या साडू आहे, सुधीर भालेराव.
हा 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 हा. अच्छा. बर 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 बर.
हो, नाशिकरोडला राहायला आहे ते.
सुधीर भालेराव का?
हो, सेम सेम तुमच्यासारखी.
हा.
मी फोटो दाखवतो तुम्हाला आता.
अच्छा अच्छा. हा हा. पण मला लोक म्हणतात तू अमिताभ बच्चन सारखा दिसतो किंवा अमिताभ बच्चन तुझ्यासारखा दिसतो.
<laughs>
मग आता भालेराव पण माझ्यासारखाच दिसतो का?
हो हो, आमचे साडू आहे ते.
<laughs> बर बर बर.